लाईफलाईन क्लिनिकल लॅबोरेटरीज, अत्याधुनिक मशिनरीयुक्त कम्प्युटराइज व मान्यताप्राप्त लॅबोरेटरी. अल्पदरात रक्त, लघवी, थुंकी व सर्व प्रकारच्या तपासणीचे विश्वसनीय केंद्र. आमचा पत्ता गोकुळ नगरी रोड, डॉक्टर जपे हॉस्पिटल शेजारी, तालुका कोपरगाव. संपर्क क्रमांक ऐंशी शून्य सात ऐंशी शहात्तर अठ्ठावन्न व ब्याऐंशी पंच्याहत्तर अडोतीस शहाऐंशी अठ्ठेचाळीस.
मनमाड दौंड रेल्वे मार्गावर मनमाडकडून दौंडकडे जाणाऱ्या मालगाडीच्या डब्याचे चाक निसटल्याने डब्बा घसरला आहे. ही घटना रविवार दिनांक तीस जून रोजी रात्री पावणे अकराच्या सुमारास कानेगाव रेल्वे स्थानकाच्या हद्दीत घडली आहे. सुदैवाने ती मालगाडी असल्याने तसेच ती मालगाडी रिकामी असल्याने मोठी दुर्घटना घडली नाही. यावेळी रेल्वे कर्मचाऱ्यांकडून तातडीने दुरुस्ती करण्याच्या उपाययोजना युद्ध पातळीवर सुरू करण्यात आल्या होत्या. हा डबा नेमका कशामुळे घसरला या संदर्भात उपस्थित रेल्वे कर्मचाऱ्यांमध्ये चाकांची सेंटर पिन निसटल्याने ही घटना घडली असल्याची आपापसात दबक्या आवाजात कुजबूज सुरू होती. दरम्यान मनमाडकडून दौंडकडे जाणाऱ्या सर्वच गाड्यांच्या वाहतुकीचा खोळंबा झाला होता. त्यामुळे प्रवासी गाड्यांतील प्रवाशांची मोठ्या प्रमाणात गैरसोय झाली होती. रात्री उशिराही रेल्वे वाहतूक सुरळीत करण्यात आली असल्याची माहिती रेल्वे पोलिसांनी दिली आहे.